मानकर त्यांच्याकडनं शंभर रुपयाचा बक्षीस धन्यवाद आणि गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पाहिजे समोरचे प्रेक्षक सावचित्ता उघड्या कोण बिंदोरचा मानखर सुंदर गाड्या गाडी सुंदर गाडीमध्ये लक्षात आणि आता आलेला शर्वती मध्ये धावी साईड मध्ये धन्यवाद भिंजच्या गोदालाचे मालकरी श्री भालचंद्र प्रसन्न शहर गोवा मात्र खुटारी पनवेलकर उजवेला सुंदर गाडी पाहिजे बघा उजवी पाला सोन्या पाहिला फुटारी पनवेलकरांचा प्रभाकर गणपत सुंदर गाडी करायली सोन्याने किस्मत ची गाडी इंदोरचे गोरव चे, चे मानकरी तर बघा तुंगामध्ये प्रसन्न दक्ष गोपले तुंगे एक बादली पाच हजार मध्ये वस्त्राची गाडी जमली जर जोडे चोप्त जादू माकाडून मानवली